नमस्कार ताई.
नमस्कार.
नाव आपलं?
गीता संजय कांबळे.
मला सांगा, काय काय त्रास होता?
मला मणक्याचा प्रॉब्लेम होता. मानेचे तीन मणके माझे झिजले आहेत, त्यामुळं मला डोक्यात मुंग्या येत होत्या. मानेच्या पाठीमागच्या बाजूला मुंग्या येत होत्या, चक्कर येत होती आणि या हातानं अजिबात वजन उचलायला येत नव्हतं.
म्हणजे डाव्या हाताने?
डाव्या हाताने.
बर.
आणि आता मी एक दीड महिना झाला मी औषध खायला लागले.
कोणतं औषध खाता तुम्ही? समर सक्सेस ऑर्थोचं?
हा, समर.
आणि सेवन वंडरचं ज्यूस घेता?
हे दोन्ही औषधं चालू केल्यापासून मला खूप फरक पडलाय.
दीड महिना झाला आता हे औषध घेताय?
दीड महिना, हो, दीड
फरक काय काय पडला आणि कसा पडला सांगा.
फरक मला आता ह्या हातात हात माझा सूज, दोन्ही हाताला माझ्या सूज यायची जास्त, आता सूज पूर्णपणे कमी आल्या. परत मुंग्या येत होत्या त्या पण कमी आल्या त्या. आणि मी आता वजन उचलू शकते, ओझ्याची कामं पण करू शकते. पहिलं मला भांडी पण घासा येत नव्हती, भांडी घासताना असं हाताला मुंग्या येत होती. आता मी भांडी घासतोय आणि आता अंगात अशी ताकद आल्यागत वाटलं आणि चेहरा पण असा छान चांगला झाला.
तुम्हाला थोडंसं फिजिओथेरपी आणि पंचकर्म केल्यानंतर किती फरक वाटला? मसाज थेरपी केल्यानंतर?
छान वाटलं एकदम आणि एकदम म्हणजे दुखणं असं कमी येते त्यामुळं जरा.
किती टक्के रिझल्ट आला तुम्हाला 100% पैकी?
50% तर आलाय.
ठीक, धन्यवाद.